वर्षाताईंनी अक्षरशः तिकडे चांगली कोथिंबीर ही कचऱ्याच्या पेटीत फेकून दिली आणि संपूर्ण घर जेव्हा त्यांना जाब विचारायला आलं की यार तुम्ही ताई असं का केलं, ही चांगली कोथिंबीर आहे फेकून का दिली, ती निक्कीनी तर ती कचरा कोंडीतून काढून तिचे स्मेल घेऊन बघितला की यार चांगली आहे का खराब झाली आहे, तर सगळ्यांनी देखील तिकडे बघितली ती कोथिंबीर, तर सगळ्यांना देखील ती योग्य वाटली आणि पर्सनली मी देखील बघितली, मला देखील ती कुठली जी कोथिंबीर आहे ती खराब वाटली नाही. आणि वर्षाताई ह्या खूप दिवसांपासून ह्या गोष्टी करत आहेत असं संपूर्ण घरातल्या लोकांचं म्हणणं आहे. तर अक्षरशः ही चुकीची गोष्ट आहे, कारण की घरातल्या बाहेर रिअल वर्ल्डमध्ये ज्या लोकांना खायला दोन घास मिळत नाहीयेत त्यांच्यासाठी एवढीशी कोथिंबीर देखील खूप मोठं काम करू शकते. अशा प्रकारच्या गोष्टी करताय तुम्ही आणि फेकून देताय त्या. वर्षाताईंचा संपूर्ण महाराष्ट्रात मान आहे, रिस्पेक्ट आहे त्यांना, तो रिस्पेक्ट हळूहळू त्या घालवत आहेत. कारण की खूप दिवसांपूर्वी मी एक व्हिडिओ बनवली होती, त्यामध्ये सांगितलं होतं ह्या ज्या ओव्हर ॲक्टिंग घरामध्ये करतात ना, त्या जे काही दाखवायचा प्रयत्न करतायत ना त्या तशा 100% नाही आहेत. कंटिन्युअसली माणूस 24 तास ॲक्टिंग नाही करू शकत आणि 24 तास वर्षाताई नुसत्या ॲक्टिंग करत असतात. जेव्हा कधी तुम्हाला तुमचा त्यांचा चेहरा तुम्हाला दिसेल ना तेव्हा तुम्ही बघा त्या ॲक्टिंगच करत असतात, कधीच त्यांचा रिअल फेस हा आपल्याला बघायला मिळालेला नाहीये. आणि एवढा सगळा जो मान सन्मान त्यांनी जो कमवलेला आहे महाराष्ट्रामध्ये तो संपूर्ण मला असं वाटतं या बिग बॉस नंतर धुळीत मिळला जाणार आहे. कारण की त्यांचा जो कंटिन्युअसली 24 तास जो ॲक्टिंग करणं, त्यानंतर असं अन्नाचं नासाडी करणं, पुन्हा या खूप प्रकारच्या गोष्टी आहेत, पुन्हा चूक कबूल न करणं, या संपूर्ण गोष्टी महाराष्ट्रातल्या लोकांना खटकणार आहेत. कारण की ज्या काही गोष्टी त्या करतात त्या अक्षरशः मला तरी पर्सनली वाटते चुकीच्या आहेत. मित्रांनो, तुमचं काय मत आहे यांनी जे काय आज वागलेलं आहे आणि त्यांच्या ओव्हरऑल परफॉर्मन्सवर नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.